राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहिणींच्या खात्यांमध्ये राखीपूर्वीच तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर आपल्या amravati शहरामधील कांतानगर येथील अनेक महिलांनी आपल्याकडे त्यांचा त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही बहिणींनी त्यांच्या मेडिसिन मेडिसिनसाठी, तर काही बहिणींनी घरकामासाठी, तर काही बहिणींनी मुलांच्या शिक्षणाकरिता अप- अ, त्या पैशांचा उपयोग केलेला आहे. जाणून घेऊया या बहिणींच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी अनिता खडतकर, I T I कॉलनीला राहते. मला ही जी आपले माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई फड फडणवीस यांनी जी ही लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, त्याचा मला खूप लाभ झालेला आहे. कारण मला एक किडनी असल्यामुळे मला त्या त्या पैशाचा उपयोग मला माझ्या मेडिसिनवर करता येईल. त्याच्यासाठी मी त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते.